नमस्कार. कढीचे वेगवेगळे प्रकार तुम्ही पाहिले असतील, पण आज जी मी रेसिपी करून दाखवणार आहे हे यूट्यूबवर जास्त कोणी दाखवली नाही, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा व लाईक करा. मला माझ्या मावशीनेही शिकवली आहे. तिच्याच बागेतील हिरवे रातांबे गोळा करून मी घरी घेऊन आले. हे सर्व स्वच्छ धुतलेले आहेत. हा लाल रातांबा तुम्हाला माहिती असेल, ज्याच्यापासून आपण कोकम, कोकम आगळ व कोकम सरबत बनवतो, त्याचेच हे हिरवे रातांबे आहेत. तर कढीला सुरुवात करण्यापूर्वी याचे जे देठ आहेत हे आपण सुरीने कापून घेऊया. सर्व रातांब्याचे असे देठ आपण सुरीने कापून घेऊया. हिरवे रातांबे थोडे कडक असतात, त्यामुळे हाताने फोडण्यापेक्षा मी सुरीचाच वापर करत आहे. सुरीने मी हे सर्व रातांबे असे फोडून घेत आहे. चार भाग केले तरीही चालतील. मी काही रातांब्याचे चार भाग केलेले आहेत. अशा प्रकारे सर्व रातांबे मी फोडून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये पाणी घालून आपण शिजण्यासाठी गॅसवर ठेवून देऊया. रातांबे शिजतात तोपर्यंत इथे आपण कढीच्या वाटणाची तयारी करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओलं खोबरं, पाच मिरच्या, थोडी कोथिंबीर, लसणाच्या चार ते पाच पाकळ्या, एक चमचा जिरं आणि एक छोटा चमचा हळद हे सर्व घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालून मी हे बारीक करून घेत आहे. मी आलं घालायला विसरले होते, त्यामुळे मी नंतर एक इंच आलं घातलेलं आहे आणि पुन्हा वाटण फिरवून घेत आहे. कोकमाला छान उकळी आलेली आहे. कोकमाच्या बियांमधला सर्व अर्क पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण हे गाळून घेऊया. आता हे आपण एका चाळणीमध्ये टाकून त्याच्यातला गर स्पॅच्युलाने आपण मॅश करून घेत आहोत. हलक्या हाताने मॅश करायचं आहे, म्हणजे बियांना लागलेला जो काही गर आहे तो आपल्याला त्या रसामध्ये घेता येईल. अशा प्रकारे आपण छानपैकी तो गर गाळून घेतला. आता आपण फोडणीची तयारी करूया. एका कढईमध्ये मी फोडणीसाठी तेल घेत आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी तडतडल्यावर त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग घालूया. आता या फोडणीमध्येच आपल्याला वाटण टाकायचं आहे.
छान फोडणीमध्ये वाटण परतून घेऊया. वाटण परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जो रा रातांब्याचा गर काढून घेतलेला आहे रस, तो घालायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेही मी पाणी याच्यामध्ये टाकत आहे. आपल्याला कढी जितकी दाटसर ठेवायची त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचे. चवीप्रमाणे मीठ व साखर घालून कढीला छान उकळी काढून घेऊया. या कढीला बेसनचं पीठ लावायची गरज नाही किंवा कॉर्नफ्लॉवर तांदळाचं पीठ हे लावायची गरज नाही आहे की कारण की रातांब्याची कढी ही छान दाटसरच होते. आपण कोकम आगळची जी कढी करतो ती थोडीशी पातळ होते, त्याला आपण पीठ लावतो, पण या कढीला काही पीठ लावायची गरज नाही आहे. गरम गरम भाताबरोबर कढी अतिशय छान लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.